Brought to you by Global St. Angelo's Venture Funding.
आयुष्यभर बोलत आलो की मला अमित बोला. फॉर एक्झाम्पल, कधी माझ्या वडिलांच्या वयाची लोकं येऊन पाया पडतात, मी एवढा ऑकवर्ड होतो, कारण शेवटी हे माझ्यामुळे नाही आहे, हे माझ्या वडिलांनी दिलेल्या.
फार वेगळंच वाटत असेल ना एकदम अचानक.
हो, अचानक अचानक म्हणजे, आणि ते खूप विचित्र वाटतं, वेगळं नाही, विचित्र वाटतं. पण ते जे उपकार असतात की माननीय बाळासाहेबांनी किंवा उद्धव साहेबांनी किंवा राजसाहेबांनी त्यांच्यावर केलेले, त्याच्यामुळे आमच्यापर्यंत ते प्रेम पोचतं. पण ती प्रेम पोचण्याची एक मला वाटतं की एक सीमा पाहिजे की तुम्ही आम्हाला तुमच्या मुलासारखं ट्रीट करा. आमच्यामुळे तुम्हाला काही नाही मिळालं तर आमच्या वडिलांमुळे मिळालं किंवा तुम्ही स्वतः ते कमवलंय, पण मला वाटतं की आम्हाला तुमच्या मुलासारखं ट्रीट करा.
पण आता बाळा,
साहिलजी, मी एक नोटीस केलं, तुम्ही घड्याळ ठाकरेंसारखं घालतात.
पण असं घड्याळ खूप जण वापरायचे, जॉर्ज फर्नांडिस पण असं वापरायचे, मला सवय झाली आहे.
नाही, पण कशासाठी माहिती आहे ना, मी आता मी
म्हणजे आजा आणि जॉर्ज साहेब मित्र होते पण असेल.
अच्छा, असं आहे का?
हो, ते होते ना.
मी ऑनेस्टली माझ्या वडिलांना विचारलेलं की तू असं का घालतोस, तेव्हा तो बोललेला की अरे मला माझ्या घड्याळ खूप आवडतात आणि कुठेही जाताना कुठेही स्क्रॅचेस नको यायला म्हणून तो उलटा
येऊ दे, येऊ दे, नो प्रॉब्लेम. या. जय महाराष्ट्र. जय
मी फार पूर्वीपासून करते तुमची सेवा.
घालतो.
महाराष्ट्र. नमस्कार.
नमस्कार नमस्कार नमस्कार
गंभीरांच्या शाखेत 90ची.
हा, अच्छा अच्छा अच्छा. सीट येईल ना यावेळी?
हो नक्की.
नमस्कार.
आणि हा माझा मुलगा आहे तो तुमच्याकडे मनसेमध्ये.
कोण? अच्छा अच्छा अच्छा,
म्हणजे आता चला, घरी पण सगळे एकत्र आलो.
चला आता खरंच एकत्र आलो.
म्हणजे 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 मिस्टर शिवसेनेमध्ये आणि मुलगा
आणि माझे मिस्टर आहेत ते फार जुने.
नमस्कार नमस्कार.
मनसेमध्ये असं आहे.
हां
हा, पण आम्ही आलो एकत्र.
मिस्टर शिवसेना आणि
मिस्टर आणि सेना. हा
मस्त.
पण आमच्याकडे पण असंच होतं ना, एक भाऊ सेनेत, एक भाऊ मनसेत.
हो,
तर आता
हा, करेक्ट करेक्ट.
सगळेच एकत्र आले आता.
चला, अरे हा असतो तुमच्याकडे
चला, बरं वाटलं भेटून.
हो हो हो
राज, राज, हा पण राज.
हो, नाही नाही, त्यांनी हाय केलं.
हा राज नागवेकर. हा.
कसं आहे? येस
पण
चल,
ऍक्च्युली मला उलट घालायची सवय अशा करायला लागली की ट्रेनने प्रवास करताना कॉलेजमध्ये
तू मध्ये राहा ना.
नाही नाही, हा त्यांना घेऊया मध्ये आपण.
वगैरे असताना ते असं असं पकडायला लागलं. हे ठीक आहे, तुम्ही दोघं एकत्र दिसणं जास्त महत्वाचं आहे
हा हा.
हां
सध्या. तर ते त्याच्यामध्ये ते असं पकडायला बरं पडायचं म्हणून त्याची सवय लागली, ती सवय लागली.
पण गंमत अशी आहे की तुम्ही जॉर्ज साहेबांचा तो उल्लेख केला.
हा
पहिल्यांदा जेव्हा माझी त्यांची भेट झाली होती, ते घरी आले होते आणि आजाबरोबर, मी तेव्हा 8-9 वर्षाचा असेल, आणि आजाबरोबर ते बसले होते आणि पहिल्यांदा कोणीतरी आजासोबत बोलताना, नमस्कार, हाय, photo, come, yeah,
हा, किती वय असेल? अच्छा, हा हा हा,
All the best for the coming election.
thank you, thank you, thank you, thank you so much, thank you, thank you.
All the best.
या अमित ये,
कोण काढतंय फोटो?
हो,
या लवकर या.
Come, come, come.
Yes yes,
ये ना अमित ये please. <laughs> Thank you, thank you, thank you.
thank you thank you.
या अमित ये,
हो आहे,
thank you, thank you.
Thanks a lot.
आपण इकडेच बसणार का?
अमित ये ना, फोटो पाहिजे.
हो आहे आहे,
Thank you. या, अरे तुम्ही दोघे एकत्र आला असतात. ठीक, जय महाराष्ट्र. Thank you.
Thank you.
नमस्कार. घ्या,
तर
थांबा मी काढतो तुमच्याबरोबर. अमित ये.
या Thank you.
Thank you. नाही, चालू दे, चालू दे, चालता चालता होत जाईल, चालता चालता होत जाईल. तर पहिल्यांदा ते बोलत होते आणि कॉन्व्हर्सेशन मध्ये ते चर्चा चाललेली आणि ते मैत्रीत, but you know Bal, but you, मी नंतर घरी गेलो, म्हणजे वरती गेलो, विचारलं अरे माहिती आज कोणीतरी आजाला भेटायला आलेलं आणि पहिल्या नावाने बोलत होतं, असं कसं?
हा, <laughs> साहेब वगैरे काय नाही.
कारण कधी आम्ही बघितलं नव्हतं. तर बाबा आजाकडे मला बाबांनी नेलं आणि सांगितलं, तर आजा मला सांगता अरे तो माझा जुना मित्र आहे वगैरे. तर पहिल्यांदा मी तसं पाहिलेलं. बट
पण मुंबई महानगरपालिका कधी कळली पहिली की मुंबई महानगरपालिका नावाची एक गोष्ट आहे, हे कधी कळलं पहिलं?
मला 2007ला, 6ला जेव्हा झाली आणि 12ला
पहिली निवडणूक जेव्हा मनसेने लढवली होती,
जेव्हा मनसेने लढवलं तेव्हा.
मला दोनला, कारण अर्थात वातावरण
उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली पहिल्यांदा निवडणूक लढवली गेली होती.
ते होतं आणि त्याहीपेक्षा मला वाटतं मी तेव्हा साधारणपणे 12 वर्षाचा होतो. प्रचाराच्या वेळी मी गाडीत बसून बाबासोबत जायचं, आवड होती नेहमी. तर तेव्हा 3, 4, 5 सभा व्हायच्या. आता मुंबईच्या ट्रॅफिकमध्ये अडीच सभा होतात, 2 सभा प्रॉपर होऊ शकते, तिसरी सभा थोडी मिळते,
सभा होत नाही आणि त्या कॉर्नर सभा तर होतच नाही आजकाल.
आता होतच नाही. पण त्यावेळी मला आठवतं, मला शिवसेनेचे 105 की 107 आलेले, भाजप 15 ते 20 मध्ये होती. पण तेव्हा मला आठवतं तेव्हाचे जे नेते होते भाजपच्या सोबत, मग राजपुरोहितजी असतील, प्रकाश मेहताजी असतील, विनोद तावडेजी होते, हे सगळे आमच्या सोबत यायचे.
विनोद तावडे होते मला.
मुंडे काका असायचेच. मुंडे काका 12च्या पण निवडणुकीत आम्ही सगळे, अर्थात मी थोडं रोड शो करायचो तेव्हा, मी स्टेजवर जायलाच तेवढं मागे असायचो, पण रोड शो बीड शो मध्ये असायचो. तर ह्या सगळ्या आठवणी, तर 2002ची आठवते, 7ची आठवते, ते सगळं.
7ची सभा, 7ची निवडणूक तुम्हाला दोघांनाही आठवते आणि त्यावेळेस
हो, 7 पासून राजकारण करायला लागलं. ती निवडणूक नाही आठवत मला, 12ची आठवते.
राजकारण करायला 12ची आठवते.